मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. वैष्णवीची सासू लता हगवणे, ननद करिश्मा हगवणे आणि पती शशांक हगवणे यांना काल कोर्टानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. आज पुन्हा त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं आणि कोर्टानं आता त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या निर्णयामुळे आता त्यांना जामिनासाठी अर्ज करता येणार आहे. म्हणजेच अटी शर्तीवर त्यांना जामीन मिळू शकतो. दरम्यान वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे सध्या पोलीस कोठडीत आहेत. त्यांची कोठडी आणखी 2 दिवसात संपणार आहे. त्यांनाही न्यायालयीन कोठडी मिळते का हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. वकिलांचा धक्कादायक दावा. कोर्टात झालेल्या सुनावणीत हगवणे कुटुंबाच्या वकिलांनी सांगितले की वैष्णवी एका अज्ञात व्यक्तीशी फोनवर चॅट करायची. ह्या व्यक्तीचा 18 तारखेला साखरपुडा होता. त्यांच्याशी वाद झाल्यामुळे तिने आत्महत्या केली असावी असा दावा त्यांनी केला. तसेच त्यांनी असंही म्हटलं की वैष्णवीला पतीनं मारहाण केली, ती घरगुती हिंसाचाराची केस नाही. प्लास्टिकच्या वस्तूने मारहाण झाली, त्याला हत्यार म्हणता येईल का, असा प्रश्नही त्यांनी विचारला. या वकिलांच्या विधानावर आता सोशल मीडियावरून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. तर ही होती मित्रांनो Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणाची नवीन माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.